दादा, अभिमन्यू पवार साहेब आपल्या सत्ताधारी आहेत सध्या औसा मतदारसंघामध्ये, त्यांना टसल देणारा चेहरा तुम्ही कोण बघताय?
सध्या तर नाही.
सध्या नाही.
हं.
अं, दिनकर माने साहेब वगैरे, श्रीशैल आप्पा उडगे साहेब.
माने साहेब तर रिटायर झालेत.
हम्म.
उडग्यापाचं काँग्रेसचा प्रभाव नाही.
हम्म, हम्म.
मराठा कॅन्डिडेट आल्यानंतर औशात मराठा कॅन्डिडेटच येतो, त्याच्यामुळं नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात काय तरी इथं मराठा कॅन्डिडेट दिला तर जिंकून येण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि दिनकर माने साहेब तुम्ही रिटायरमेंट आहात, बरोबर?
हां,
अं, चला ठीक आहे. अं, विकास कामाकडे येऊया. अं, आमदार साहेबाची, आपल्या अभिमन्यू पवार साहेबाची कामं आपल्या गावासाठी म्हणा आपल्या मतदारसंघामध्ये कशी झाले तुम्हाला माहीत असेलच.
ती त्या त्या योजनेनं जेवढे होतील तेवढे होते. स्पेशल असं कुणी काही करू शकत नाही कुठेही, असं आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
ज्याने त्यांना जेवढं बजेट आहे, जेवढे कामं आहेत सरकार आहे, त्याच्या आधी तर कुठं काय कुणी केलं तर, त्याच्यामुळं जे आहे त्याच्यावर समाधान.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हां म्हणजे थोडक्यात काय वरून जे बजेट येते त्या बजेटचे त्यांनी पूर्ण व्यवस्थित त्यांनी हे केलेलं आहे, कामं झाले आहेत, तेवढी जेवढी हो- व्हायला पाहिजे तेवढी झालेले आहेत, झालेले आहेत.
हां हां तेवढं केले. हां,
ठीक आहे. अ, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती हे सरकार फेल आहे असं म्हणलं जाते, कारण मागील निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कबुली पण दिलेली आहे की मराठा आरक्षण आणि शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती आम्ही आम्हाला नुकसान झालेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे आता या निवडणुकीमध्ये?
तसं नाही, मराठा आरक्षणाचा मुद्दाची मागणी चुकीची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जरांगे पाटील साहेबांना नाव ठेवायचं नाही, त्यांनी उपोषण करावं, समाजसेवा करावं, काय काय करावं, पण त्यांची जी ओबीसीमधून द्या ही जी दुराग्रह आहे आणि त्याच्या मागं जी राजकीय स्टंटबाजी आहे ती आरक्षण न मिळण्याला कारणीभूत आहे.
हम्म, हम्म, हम्म. जरांगे साहेबाचं म्हणणं असं आहे की ही मागणी जी आमची रास्त मागणी आहे, कारण ओबीसीमध्ये बारा बलुतेदार वर्गांना समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये कुणबी पण केलेलं आहे आणि कुणबी म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजेच मराठा आणि मराठा म्हणजे परत कुणबी, हे एक समीकरण जुळतंय आणि आम्ही वेगळी मागणी करत नाही आहे, मराठा हाच कुणबी आहे, त्यामुळे आम्ही मागणी करायला लागलोय असं म्हणतायत.
मग ह्याच्या आधीच करायचं ना सत्तर वर्ष, ह्या दहा वर्षातच का मागणी करायला तुम्ही?
हम्म, हम्म.
तुमचे मुकमोर्चे आघाडी सरकारमध्ये कधी निघाले? उद्धव ठाकरेच्या काळात कधी निघाले?
हम्म, हम्म.
मग ही फडणवीस आल्यावरच का बरं? जसं आता आमच्या गावात यलमाचं गाव आहे, दुसरं कोणी कारभार झाले की आम्हाला दाखवत नाही, तसं तुम्हाला मराठा सोडून दुसरं कारभार झाले दाखवा ना, एवढा आहे, बाकी काही बी नाही.
तुम्ही म्हटला मागणी आताची, मागणीचा विचार जर केला तर एकोणीसशे ब्याऐंशीची ही लढाई आहे, ज्यावेळेस पहिल्यांदा अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढाई चालू झाली होती आणि त्यांनी मला जर आरक्षण नाही दिलं तर मी उद्या आत्महत्या करेन म्हणलं आणि त्यांनी ते बोलून दाखवलं.
तर आत्महत्या करून केली की त्यांनी. हां,
आणि बाबासाहेब पाटील त्यावेळेस मुख्यमंत्री होते, भोसले, बाबासाहेब भोसले, तेव्हापासूनची मागणी आहे, ही आजची मागणी नाही. फरक एवढाच आहे की आज ही जास्त धोक्यात आलेला आहे.
मग तेव्हापासून जी मागणी आहे त्याच्या अगोदर सगळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठाच होते की
हम्म, हम्म.
आत्तापर्यंत, मग का झाली नाही? अण्णासाहेब पाटलासारखा माणूस आत्महत्या करेपर्यंत देखील का केली नाहीत मग? मग ही चूक कुणाची?
चला, तुमचं म्हणणं असं समजून घेऊ की आतापर्यंत भेटलेलं नाही आहे. आता ह्या सरकारकडून मागणी आहे, वाटतं की सरकारला आपल्या सरकारबद्दल, कारण त्यांनी देऊन निवडून निवडून दिलेलं आहे, तर या सरकारला मागावं असं त्यांची इच्छा आहे आणि मागणी व्हायला पाहिजे.
हो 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 हां, मग ह्या सरकारनं तुम्हाला दहा टक्के दिलं तर ना सेपरेट, तुम्ही दुसऱ्याच्या ताटातलं का मागितलो आणि तुम्हाला मराठवाड्याचं सगळ्यात आधी लागू करू म्हणलं होतं, मग तुम्ही दिल तेवढं घ्यायचं आणि नंतर हळूहळू प्रत्येक गोष्ट करत राहायचं असते.
मग आता ह्या सरकार कसं करणार ह्या मुद्द्यावर? हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण इथं तुम्हाला दिल ते घ्यायचंच नव्हतं, राजकारण करायचं होतं म्हणून ही तुम्ही दिलेलं ती बी घेतलो नाही.
हम्म, हम्म. दिलेलं तेवढं घेतलं म्हणजे दहा टक्के जी मागणी जसं दिलेलं आहे आरक्षण चालू पण आहे ते ते योग्य आहे आणि ते सफिशियंट आहे, बरोबर. अं, मला काय म्हणायचं, आणखीन एक लास्ट प्रश्न आहे, लास्ट प्रश्नाकडे येऊया आपण. ओबीसी वर्ग जो आहे, असं म्हटलं जातं की यांची जी संख्या आहे जातीनी आहे आपल्या देशामध्ये वर्गवारीनुसार आरक्षण दिलं जाते आणि ओबीसी समाजाची तेवढी संख्याच नाही आहे. त्यांचं खरं तर आरक्षण सोळा टक्क्याचंच होतं, वाढवून त्यांना पुढील चौदा टक्के दिलेलं आहे, म्हणजे ते चौदा टक्के मराठ्याचं काढून दिलेलं आहे असं म्हणतायत त्यांनी. तुम्ही काय म्हणताय?
टक्के मराठ्याचं काढून दिलं ही जरी शंभर टक्के खरं असलं तर देत असताना देणारे मराठीच राजकारभारी होती की राज्यकर्ते कोण होते तेव्हा? शरद पवार होते, विलासराव होते आणि कुणी होते. मग त्यावेळेस काय म्हणलो नाही किंवा आता बी तुम्ही कधी मराठ्याचं नाव घेता, छगन भुजबळ फडणवीसच घेता की, किंवा आता जी फडणवीस म्हणते की जाहीरनाम्यात तुम्ही डिक्लेअर करा की आम्ही निवडून आल्यास मराठा आरक्षण देऊ, आम्हीच तुम्हाला निवडून देतो, परत बसतो आम्ही पाच वर्ष गप, का ते कायद्यात बसत नाही ना.
चला असं म्हणूया लास्ट प्रश्न की जाग आता मराठ्यांना आलेली आहे, आत्ता समजलेलं आहे, सगळ्या गोष्टी आता झालेल्या आहेत, आता का देत नाही सरकार?
आता दहा टक्के देतो की ओबीसीतला हट्ट सोडा, कारण ही नाराज करायला प्रत्येकाला राजकारण करायचे, मराठीला राजकारण करायचे, ओबीसीला राजकारण करायचे, मग ह्यांना नाराज करण्यापेक्षा तुम्हाला सेपरेट दहा टक्के देऊ घ्या की.
पण यांचं काढून दिलेलं आहे ना, मराठ्यांचं काढून दिलेलं आहे.
त्या सत्तावीस टक्क्यामध्ये सत्तावीस जाती आहेत आणि तुमच्या दहा टक्क्यात सेपरेट मराठा जात आहे.
नाही, मराठा नाही आहे, पूर्ण ओपन नाही नाही दहा टक्के जे आहे आरक्षण ते संपूर्ण समाजाला, इतर समाज जो आहे ओपन समाज त्यांना आहे,
ते कुणबी म्हणजे मराठा आला की सगळा. हा, कोणचा इतर पण
जे काही लिंगायत आपला समाज असेल त्यांना
नाही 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 नाही, फक्त मराठा कुणबी आहे इथं, लिंगायत बिंगायत तर विषयच नाही ना. ते दहा टक्के आरक्षणमध्ये जर तुम्हाला मराठ्याला सेपरेट दिलं तर ते घ्यायला काय अडचण नव्हतीच की.
दहा टक्के आरक्षण. पण आणखी एका प्रश्नाकडे येऊया, ज्या प्रश्नावरती पूर्ण शेतकरी असमाधानी आहे, शेतकरी नाखुश आहे, जे की सध्या भावाची मागणी, सोयाबीन आपल्या भागातलं प्रमुख पीक आहे, याची मागणी खूप कमी आहे, म्हणजे भाव खूप खूप कमी आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मग सोयाबीन सोडून दुसऱ्या भावाला आहेत की मालाला भाव, मग सोयाबीनच कशासाठी तेवढं बोलायचं, दुसऱ्या भावाचे बोलायचे. एकच वाईट गोष्ट सतत बोलण्यापेक्षा तुमच्या हरभऱ्याला हाय, तुरीला हाय, ह्याचे भाव आहेत ह्याचे सांगायचं ना. मग
नाही, मुद्दा तोच आहे परत, प्रमुख पीक आहे आणि सोयाबीन ह्या पिकाला पाणी कमी लागते आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे इतर पीक म्हणजे ऊस वगैरे इतर असेल हे घेणं पॉसिबल नाही, शक्य नाही आहे. मग आता सोयाबीन घ्यायला मग जे मागते त्या पिकाला मागणी का नाही आहे सोयाबीन?
कोणच्या सोयाबीन पिकाला भाव देण्याची अडचण सरकारची कोणची असेल असं माझं मत आहे की उत्पादन जास्त आहे एक, आणि तेलबियाचं उत्पादन असल्यामुळे राजकारण करण्यासाठी प्रत्येकालाच ही गोष्टी कराव्या लागतात की समजा महागाई वाढली तरी बोंबलताव, दहा रुपये भाजीपाला महागली की पेपरला येते, दारूची बाटली शंभरची दोनशेला झाली द्या पेपरला, तुम्ही तुम्ही बी द्या ना पत्रकार म्हणून द्या, कधी देताव?
हो बरोबर आहे.
आमचा भाजीपाला मागलं शेतकऱ्या देता, मालाला भाव कमी आला कांद्याची वाढली हीच देता, दारू लिपॅस्टिक फेरन लवलीचे भाव हेच द्या ना पेपरला. आता तुम्ही उद्यापासून जसं शेअर मार्केटचा रेंज कमी जास्त होते तसं ही जी सौंदर्य प्रसाधने आहेत ह्याचा बी द्या पेपरला भाव. उठलं की सुटलं शेतकऱ्याला देता तेवढं.
म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढला कीच मागणी असते, बरोबर.
हां मागणी हां नाही कमी झाला जास्त झाला सगळं शेतकऱ्याचंच तेवढं द्यायचं.
मग हां
तुम्ही कंपन्याचं उद्योगपतीचं बी द्या ना, हा, मेडिसिनमधला भ्रष्टाचार द्या, व्यापार लाईनमधला द्या. शेतकऱ्याचं काय इथं कसं आहे, ही संघटित वर्ग नाही, मग कुणी बी येऊन वाजवार वाजवा एवढंच आहे, बाकी काय.
सरकार चला समजून घेऊया आपण, शेतकरी एक एक संघटित नाही आहे आज समजून घेऊया.
नाही. हो,
मग सरकारनं शेतकऱ्याला सावराव कसं आणि सावरलं का नाही आहे?
सावरलं ही निसर्गावर आधारित शेती आतापर्यंतच्या सरकारने तर कुठं सावरलं आणि ह्यांनीच काय सावरणार आहे. ही निसर्गाशी संलग्न शेती उद्योग असल्यामुळे ती त्याच्या नशिबाची जोड घेऊनच चालावं लागेल. मग कुणी नोकरी कोण जोडधंदा ही ही नैसर्गिक प्रक्रियेनुसार चालायचे. इथं मागणी तसा पुरवठा होत नाही. शेतकऱ्याला सांगितलं आज शंभर टन सोयाबीन द्या, देता का तुम्ही? नाही, तुमचं उतार तुमच्या हातात नाही. कंपनीचं आहे ते प्रोडक्शन किती होते, आज शंभर गाड्या होत्या, आज दहा गाड्या होत्या, त्यांना माहिती आहे म्हणून ते देतात. आणि ती संघटित आहेत, ही असंघटित आहेत शेतकरी. आणि शेतकरी मुळात आणि शेतमजूर ही सगळेच गैर आहेत तसं बघितलं तर. हे किती तास काम करतात शेतकरी, काय शेतमजूर काय काम किती तास करतात. आज कंपनीत नोकरी जावा, सरकारी नोकरी जावा, कुठं जावा, किती तास काम करावं लागतं,
बरोबर, टाइम टू टाइम काम करावं. आठ आठ बारा.
तेवढं काम करावं लागतं. सरकारीमधले लोक भ्रष्टाचार करतात हा भाग वेगळा. आणि मग अगोदर आपल्याला जी शेतकरी इथं सकाळी दहापर्यंत इथंच राहायचं, अकरापर्यंत बस स्टँडवर, मग कसं विकास होणार शेतीचा? ज्याला जी काम दिलं त्यानं ती निष्ठेनं करावं, ती निष्ठेनं करत नाहीत, त्यातला ही पहिला अडचण. आणि असं आहे ते
तुम्ही शेतकऱ्याच्या निष्ठेवरती आला म्हणून विचारतोय, म्हणतोय एकोणीसशे बहात्तरच्या अगोदर जो दुष्काळ बघितलेला आहे, सगळ्यात मोठा दुष्काळ, तिथून म- आपल्या देशाला, जो की आपला देश पहिलं अन्नधान्यासाठी बाहेरील देशावरती अवलंबून होता, आज आपला देश स्वयंभू स्वयंभू झालेला आहे शेतमालाच्या बाबतीमध्ये.
अवलंबून
एवढं करून शेतकऱ्याची एवढी म्हणजे थोडक्यात एवढं आहुती आहे आणि आज शेतकरी रडतोय. मग आता तुम्ही कसं म्हणणार ह्याच्यात?
शेतकऱ्याच्या रडण्यामागं त्याच्या उत्पन्नातून त्याचा गरजा भागवत नाही, ती ती पुन्हा एखाद्या क्वालिफाईड लोकांसोबत तुलना करतो. ठीक आहे, शिक्षणाच्या फीस मागल्यात, ही मागल्या, तो भ्रष्टाचार वेगळा, ती वेगळा, शेतकऱ्याचे लेकरं शिकवून होत नाही हे ती. पण शेतकऱ्यांनी कसं आहे, हायब्रिडचा भाकर आणि पवनीचे कपडे घालावं लागते. आज प्रत्येक शेतकरी कुठं करतो ती नाही. आज रोजाला जेवढे पैसे लागते त्याच्यापेक्षा जास्त आपली गुटक्या जातात ना शेतकऱ्याची. शेतकरी किती टक्के चांगले, दहा पाच टक्के स्वतः शेती करणारे.
अडाणीपणामुळे असेल ते कदाचित, अशिक्षित आहे म्हणून.
अडाणीपणामुळे नाही, ह्या वातावरणाला लागलेली सवय आहे, वातावरणातून लागलेली सवय आहे ती सगळ्या शिस्तीच्या नाहीत, त्याच्यामुळे असं होतं.
सरकार काय पाऊल उचलत असेल तुम्हाला वाटतं ह्या गोष्टीवरती?
सरकार
सरकारनं काय पाऊल उचलायला पाहिजे?
सरकार कुठलंच पाऊल उचलू शकत नाही ह्याच्याशिवाय. हे मार्केट सरकारच्या हातात नाही, जागतिक मार्केटनुसार चालते. आता आपल्याला रडायला लागते नाही बाप आमचा अडजोळा कमी होईल नाही, तर सरकारी अडजोळा देना एवढंच म्हणायचं ना आपण, बाकी काय म्हणणार दुसरं आता.
चालतंय चालतंय. लास्ट प्रश्नाकडे येऊया आपण. अं, जिंकून येणारा चेहरा कोण आहे आपल्या औसा मतदारसंघामध्ये?
जिंकून येणारा चेहरा कुणी असला तर लोकांनी बीजेपीला निवडून ह्याच्यासाठी द्यायचं, ह्याच्यासाठी द्यायचं की दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस मोदी सरकार आलं त्यावेळेस पहिला कायदा तुम्हाला काय केला, लँड ॲक्विजिशनचा. आधी पैसे मग काम. त्याच्या अगोदर कसं होतं, आणि काही माणसं मेले त्यांचे पैसे आले नाहीत लँड ॲक्विजिशनचे काँग्रेसच्या काळातल्या कायद्यानं.
ती पहिला कायदा. दुसरा तुमचा विकास विकास ही जर म्हणलो तर तुमचं कुठलं बस स्टँडवर हागंदारी इतके बस स्टँड घाण राहत होते, रेल्वे स्टेशन घाण राहत होते, तुमचं जागतिक क्रेडिट नव्हतं ही, मग एवढं सगळं तुमचं झालं. आणि राहिला मुद्दा आज हिंदू मुस्लिम ही ती बीजेपीला नावं ठेवण्याचा. हिंदू मुस्लिम कोण केले? आधी काँग्रेसने केलंय, फक्त ते छुपा केलं, यांनी ओपन करूलंय.
म्हणजे थोडक्यात काय तर जी कामं झाल्यात त्या कामामुळं त्यांना निवडून द्यायचं आहे. अभिमन्यू पवार साहेब येतील मग?
हो.
आपल्या इथे येतील?
हो.
ठीक आहे.